कडकडून मिठी मार पोरी, जा पोरी. हाच तो बाप आहे तुझ्यासाठी नागडा राहिलेला, हाच तो बाप आहे तुझ्यासाठी उघडा राहिलेला, आयुष्यभर अंधारामध्ये रडणारा हा तुझा बाप आहे पोरी, हा तुझा बाप आहे. ए सगळी दुनिया जेव्हा तुझ्या विरोधात जाईल त्यावेळेला छट्टू ठोकून तुझ्या पाठीशी उभं राहणारा देव माणूस हा तुझा बाप आहे पोरी, हा बाप आहे. मग या बापाच्या तोंडावर थुकून तू निघून जाणार आहेस का? त्या हरामखोर कुत्रा तुला तुझ्या बापाच्या तोंडावर थुकायला लावतो, या बापाच्या तोंडावर तू थुकणार आहेस का पोरी? या बापाला सोडून तू निघून जाणार आहेस का पोरी? या बापाला सोडून तू निघून जाणार आहेस का पोरा? व्यसन करून या बापाच्या तोंडावर थुकणार आहेस का पोरा? हे पोरी, हा तुझा बाप आहे बाग, तुझ्यासाठी नागडा राहिलेला, तुझ्यासाठी उघडा राहिलेला, रात्र दिवस फक्त आणि फक्त तुझा विचार करणारा ए हा तुझा बाप आहे. या बापाला कुत्र्यासारखी मान खाली घालायला लावणार आहेस का पोरी? कुत्र्यासारखी मान खाली घालायला लावणार आहेस का? आज घरी जायचं आणि घरातल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारत बापाला सांगायचं, पप्पा चुकले पप्पा. ही मिठी अपेक्षित आहे पोरीनं, हा बाप आहे पोरीनं, हा बाप आहे. आणि ज्याला बाप नाही सला त्याला काही नाही पोरीनं. एकदा बाप गेला की फक्त फोटोच बघायचं, फोटोतला बाप येऊन अशी कधीच मिठी मारणार नाही पोरीनं तुम्हाला. म्हणून सांगतोय, पळत जा बापाला मिठी मारा. कुठलीच पोरगे, एवढं स्वस्त शरीर आहे का ग तुझा? तुझ्या बापा देखत तुला कोणी पण घेऊन जावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा, एवढं स्वस्त शरीर आहे का तुझं? त्या बापाला काय वाटेल पोरी? त्या बापानं जगायचं कसं पोरी? पोरगी कुठं आहे तुमची? पळून गेली सांगायचं का त्यानं? ए नालायकानो, जीव गेला तरी बेहतर कुठलीच पोरगी या महाराष्ट्रातली नव्हे तर भारतातली आपल्या बापाला सोडून निघून जाणार नाही. बस एवढंच मी बोलतो. सरची एकदा बापाच्या चरणावर डोकं ठेवा, एकदा पाया पडा, लोटांगण घाला या बापाला. हाच तुझा तिरुपती आहे बघ, हाच तुझा शिर्डीचा साईबाबा आहे, हाच गजानन बाबा आहे बघ पोरी, हाच तुझा बाबा आहे बघ.